त्यामुळे गाड्या दमाने जाऊ द्या, एकदम हळूवार गाड्या जाऊ द्या.
पंकजा मुंडे यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट प्रकरणी ओबीसी समाजाकडून आज परळी कडकडीत बंद. भाजपच्या राष्ट्रीय नेत्या पंकजा मुंडे यांच्याबद्दल सोशल मीडियात टाकण्यात आलेल्या आक्षेपार्ह मेसेज प्रकरणी ठिकठिकाणी बंद पाळण्यात येत आहे. बीडच्या परळी येथे बंदचे आवाहन करण्यात आले. सकल ओबीसी समाजाकडून हा बंद पुकारण्यात आला असून याबाबतचे निवेदन काल परळी शहर पोलीस ठाण्यात देण्यात आले. बीडमधील शिरूर कासारी येथेही काल याबाबत बंद पाळण्यात आला होता. तो 2 दिवसापूर्वी अहमदनगर जिल्ह्याच्या पाथर्डी येथेही असाच कडकडीत बंद पाळण्यात आल्याची घटना आपण बघू शकता की परळी शहर आज अशा पद्धतीने कडकडीत बंद ठेवण्यात आले आणि संपूर्ण शहरामध्ये तरुणांनी अशा पद्धतीने रॅली काढण्यात आल्याचे हे वास्तव दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे.